पाहू शकता शरण अंबिगर चौडय्या गवी बसव कल्याणच्या बाजूला हा ओढा आहे. हा ओढा त्या काळामध्ये बाराव्या शतकात खूप मोठा होता आणि या ओढ्याच्या माध्यमातूनच त्या ठिकाणी विविध शरणगण या टोकापासून ते त्रिपुरांतक तळ्यापर्यंत जात असत. शरण अंबिगर चौडय्या या नाव वेगवेगळ्या बोटच्या माध्यमातून वेगवेगळ्या शरणांना एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेत असत. त्या त्यांचा कायक होता आणि अतिशय सुंदररित्या नैसर्गिक वातावरण त्या काळामध्ये होतं, ते आजही आपण पाहू शकता. तर अतिशय सुंदर पाण्याचा प्रवाह, निसर्गरम्य वातावरण या ठिकाणी बसव कल्याणमध्ये आहे. आपण ही निसर्गाचा आनंद घ्यावा. तर हीच ती शरण अंबिगर चौडय्या यांची गवी आहे, जी बाराव्या शतकापासून टिकून आहे, ज्यामध्ये गवीमध्ये पहाटे इष्टलिंग योग, चिंतन, वचनलेखन शरण अंबिगर चौडय्या करत असत. खूपच ऐतिहासिक वारसा हा भारत देशातील दहा कोटी लिंगायतांना लाभला आहे. प्रत्येकाने बसव कल्याण या लिंगायत धर्मभूमी, कर्मभूमी, जागतिक प्रथम संसद भूमीमध्ये येऊन अनुभव मंटपमध्ये सामील होऊन इष्टलिंग योग याचं ज्ञानग्रहण करून, इष्टलिंग धारणा करून लिंगायत शरणतत्वानुसार जीवन जगण्याचा प्रयत्न करावा. सर्वांना शरणू शरणार्थी.